सुजा, ए सुजाता,
काय आहे?
मागे मी तुला हार दिला होता, तो कुठे आहे?
शुद्धीत आहात ना मामा तुम्ही?
तुझ्या जास्त फाजील पाहिजे नको आहे, मुकाट्याने हार घेऊन ये पहिल्यांदा.
मामा आता मात्र तुमच्या पुढे शर्थ झाली. अहो कधी हार दिला तुम्ही मला तो?
मामा काय भानगड आहे?
हो छे छे, भानगड बिनगड काही नाही. मला वाटतो तो रामानंद इथे येतो ना, त्यानं तो लंपास केला असावा, असा माझा संशय आहे त्याच्यावर.
मामा खबरदार रामानंदांवर भलते सलते आरोप कराल तर. अहो ते किती सज्जन आहेत ना ते मला चांगलं माहितीये.
हो हो, काय एवढा केवढा सज्जन म्हणून तुझ्या प्रेमावर लात मारून तो पळून गेला. आणि सज्जन म्हणे.
अहो ते मला सोडून कधीच जाणार नव्हते, पण त्यांना घालवायला हा आग लाव्या कारणीभूत आहे ना. मी दारूबाज आहे असं सांगितलं त्याला, आणि माझ्या बद्दलचं मन दूषित केलंय त्यांचं.
तुझ्या मामानं मला फसवलंय. मी फाजील आत्मविश्वास ठेवला याच्यावर, तेच चुकलं माझं.
ते तू आणि मामा काय ते बघून घ्या, मला काही कर्तव्य नाहीये त्याच्याशी.
कर्तव्य नाही कसं? मामा सांगतायत तो हार आपण तुला दिलाय म्हणून, त्याचं काय? बऱ्या बोलानं 24 तासाच्या आत तो हार मला मिळाला पाहिजे, नाहीतर परिणाम फार वाईट होतील.
ज्यानं तुझा हार घेतलाय ना त्याला तू धमकी दे. हजार वेळा तू किंवा मामाने मला कितीही वदवलत ना तरी मी स्पष्टच सांगेन, तुमच्या या भानगडीमध्ये मला पडायचं नाहीये.
तुझ्या माझ्याशी गाठ आहे लक्षात ठेव. नाहक पळवाटा शोधू नकोस तर लात घालीन कंबरट्यात.
अहो त्यापेक्षा मला ठार केलं ना तर जास्त बरं होईल.
प्रसंगी त्याही मार्गाचा अवलंब करावा लागेल मला.
मामा तुम्ही एवढे पाषाण हृदयी असाल असं वाटलं नव्हतं. किती उलट्या काळजाचे आहात तुम्ही. अहो स्वतःच्या अंगात चोरी असताना मी त्या गावचा नाही असं फसवताय, आणि एका निरपराध माणसाने जबरदस्त चोरीचा आळा घालताय तुम्ही त्याच्यावर, आणि तो सत्य सांगतोय म्हणून त्याला जीवानिशी मारण्याची धमकी देताय. किती सहज जमतात हो या गोष्टी तुम्हाला. पण मामा शेवटी तुम्ही लक्षात ठेवा, सत्य ते सत्यच असतं.
अहो, तुमच्यासारख्या माणसाने ते कितीही गाडून टाकण्याचा प्रयत्न केला ना तरी गाडलं जात नाही ते.
ठीक आहे, तू किती सत्यनिष्ठ आहेस ना ते मला पाहायचंय. प्रशांतराव, मला आजचा दिवस मुदत द्या, मी तुमचा हार उद्याच्या उद्या परत करीन.
आणि उद्याही अपयश आलं तर?
त्याची काळजी करू नका तुम्ही. उद्यापर्यंत या पोरीनं हार दिला नाही तर पुढे मी काय करायचं ठरवून ठेवलंय.
ठीक आहे मामा, उद्याच्या दिवसात माझा हार आणि 50,000 रुपये जर मला मिळाले नाही तर मात्र गाठ माझ्याशी एवढं पुरतं लक्षात ठेवा.
तुझ्यामुळे हा प्रशांतराव माझा वैरी बनलाय. चल जाते हो इथून. तुझे काळे तोंड मला बघण्याची इच्छा नाही. आता काय बरी करावं काही सुचत नाही.
सुजा, ए सुजाता,
अय्या, झोप झाली वाटत.
अगं झोप कसली येते? तुमची तर विधानसभा अगदी खाली रंगात आली होती. काय त्या प्रश्न तरी, केवढ्या त्या गदारोळ आणि या सगळ्या गोंधळात कसली झोप आणि कसलं काय?
माझ्यावर जर कोण आरोप करत असेल तर मला संताप येतो.
सारा ऐकलंय मी माडीवरून. पण काय ग, हा प्रशांतराव आहे तरी कोण आणि या भानगडी मागचं रहस्य तरी काय?
कोणाला माहिती कोण आहे तो? माझ्या कुठल्या तरी नाटकातल्या कामावर फिदा होऊन सोन्याचा हार घेऊन आला होता माझं मन जिंकण्यासाठी. पण मी परतवलं त्याला. मामांची आणि त्याची बरीच दोस्ती आहे. मला वाटतं तो हार मामानी स्वतःच पचवलाय आणि तो स्वतःला पचवता येत नाहीये म्हणून माझ्यावर खोटा आरोप करताय.
अगं पण तू निरपराधी आहेस ना, मग तुला कशाला एवढी काळजी?
हो, मामांचा स्वभाव माहिती नाहीये ना तुम्हाला. अहो, फार विचित्र आहे त्यांचा स्वभाव. त्यांच्यापासून माझ्या जीवालाही धोका आहे.
एवढी हिंमत आहे तुझ्या मामाच्या अंगात?
तुम्हाला अनुभव नाहीये ना मामांचा. अहो, माते फिरू स्वभाव आहे त्यांचा. ते वचकतात ना ते फक्त आनंदला, त्याच्या पुढे अगदी गोगलगाय होऊन राहतात.
हा आनंद कोण?
माझा थोरला भाऊ
कुठे असतो तो?
असतो कुठेतरी भटकत. गेल्या वर्षी एका गुंडांच्या टोळीमध्ये होता.
पण तो असं व्हायला कारण तरी काय?
आईचे बँकेतले 20 लाख रुपये आणि दागिने मामांनी कुठेतरी खर्च केले. शिवाय देवस्थानची जमीन सुद्धा मामांनी विकली. आई गेल्यानंतर सारखा आनंद मामांना त्याबद्दल विचारायचा, पण मामा त्याला दिशाभूल करून फसवायचे. त्यामुळे आनंदावर तेव्हापासून जो परिणाम झाला त्याच्यातच त्याने घर सोडलं. मागे एकदा येऊन गेला इथे तो, पण मामा काही सत्य सांगतच नव्हते. पण पुन्हा केव्हाही तो अचानक इथे येऊ शकतो, त्याचा काही नेम नाहीये.
असं काय, बरीच भानगड आहे. आणि मामा सुद्धा तुझा बराच वाजतातच दिसतोय. बरं ते जाऊ दे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस. जायला हवं आता मला.
पण मी नाही जाऊ दिला तर?
तर मग काय, राहावं लागेल, त्यात काय एवढं.
आता जायलाच हवंय का?
हो, गेलंच पाहिजे मला, फार महत्वाचं काम आहे माझं. हा, जर तू माझ्या मनासारखं उत्तर दिलंस तर येईन आठवड्यातून 2 दिवस सवड काढून राहायला.
काय म्हणताय तुम्ही? कसलं उत्तर हवंय तुम्हाला?
कसलं उत्तर म्हणजे विसरलीस एवढ्यातच?
नाही, पण मला तुमची रखेल म्हणून नाही राहता येणार. माझा स्वीकार करायचा असेल ना तर धर्मपत्नी म्हणून स्वीकार करावा लागेल तुम्हाला. होईल का शक्य ते?
या प्रश्नाचं उत्तर मी तुला आज देऊ शकत नाही.
म्हणजे अर्थ समजला. तुम्हाला मी धर्मपत्नी म्हणून नकोय, फक्त क्षणिक सुखाची सोबतीण म्हणून हवी आहे, असंच ना?
असं कोण म्हणतंय?
पण तुमचं निश्चित उत्तर कधी मिळेल याची काहीच कल्पना नाही. तोपर्यंत मी काय करू? त्यापेक्षा आजच तुम्ही तुमचं मत कळवा, ते जास्त बरं होईल.
हा निर्णय मी माझा स्वतः घेऊ शकत नाही. मला माझ्या घरातील माणसांना विचारावं लागेल.
एका देवदासी बरोबर लग्न करायला तुमच्या घरचे तयार होतील?
अगं होतील तशी माझ्या घरातील लोक पुरोगामी विचाराचे आहेत.
मग कधी सांगताय मला निर्णय तुमचा?
8 दिवसाच्या आत सांगतो मी तुला.
नक्की ना?
हो हो नक्की.
ठीक आहे, मग आता जाणारच तर तुम्ही.
हो, गेलंच पाहिजे मला.
पण एक सांगते, माझ्या पहिल्या जोडीदाराच्या मते मी खूप दारूबाज आहे असं सिद्ध झालं, तेव्हा या गोष्टीचा तुम्ही विचार करा, नाहीतर हात झटकून मोकळे व्हाल नंतर.
अगं पण सुजा, मी ह्या गोष्टी आधीच स्वीकार केल्या आहेत. मी तुला आजही तेच सांगेन, तू कशीही असलीस, कोणीही असलीस तरी तू मला आवडली आहेस. मी तुझा त्याग कधीही करणार नाही. आजच मी माझ्या घरामध्ये जाऊन सगळं नक्की करतो.
थांबा ना, मी चहा करते तुमच्यासाठी.
नकोय, यावेळी चहा नकोय मला. येतो मी.
या, पण माझी आठवण ठेवा म्हणजे झालं.
I never forget you. अच्छा, बाय बाय.
बाय. खरंच विसरणार नाहीत का मला प्रभाकरराव? काय सांगावं, कदाचित विसरतीलही, पण मी मात्र यांना कधीच विसरणार नाहीये, कारण माझ्या आयुष्यातलं हे खूप मोठं श्रद्धास्थान आहे.
देवा, निदान इथे तरी मला शाश्वत सुख मिळू दे रे. इथेही माझ्या नशिबी निराशाच आहे. देवा, काय आहे रे माझ्या नशिबात?
सुजा.